सो गुड मॉर्निंग सर्वांना माझ्याकडनं. सर्व कसे आहात तुम्ही? बरे आहात ना तुम्ही सर्व? म- बरेच राहायला पाहिजे. इकडे बघा, सकाळ सकाळी उठले आणि पप्पा का त्यांना मना खेची चालवली मी. ओय काय ते बघा, मला सांगते, ओढते आणि तिकडे नेते, सांगते की चल, कारण मी कपडे घातलेत ना आता त्याच्यासाठी. आता उठलो लवकरच, गाडी बिडी पुसून झाली, आंघोळी केली, फ्रेश झालो. आता झालो नाश्ता करायला. आणि ही मला एक एक खेचते. इकडे बघा, हिचं बघा काय झालंय. ही मला खेचते नाही. कुठं कुठं नेते बघा ही. बघा, सांगते तिकडे बाहेर झाला, सांगते कपडे घातले ना तुम्ही. ही सांगते तिकडे चला. कुठे चालतो? कुठं? बघ, पडशील बेटा. बेटा, मला गाडीवर जायचं आहे. जा मला बाय कर, पप्पाला बाय कर, जा. नको उतरू खाली. चल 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 चल, आतमध्ये चल, चल आतमध्ये. जेला जा, ताई जोल जा जा. बघूया आता काय नाश्ता आहे. बघा इकडे डोसे, हे बघा डोसे, उसल, चटणी. या नाश्ता करायला. माई तिकडे रडते माझ्यासाठी, ती सांगते माझ्या बरोबर लागले. चला, सो आपला नाश्ता झालाय, आपण आता निघू. माई अजून रडते, आपण निघू आपल्या गाडीवर. बघा, ताई उभी आहे इथं. ती ताईला सविता ताई आव्या देते सविताला, ती माई रडते म्हणून. चला, भेटू नंतर आपण. गॅस भरून येत होतो आपण. सो आपल्याला अक्षयने फोन केला, त्याची गाडी स्टार्ट नाही होत, तर त्याला वाटतं काय तिकडनं एक रेतीची गोण आणायची आहे. तो मेस्त्री येणार, आता इथं काम करायचं आहे ना त्याच्यासाठी. तर अं, आपण आता जाऊ त्याच्याबरोबर तिकडे रेतीची गोण घेऊन यायला. तर बघा, आला बघा आता. गाडी चालू होत नाही त्याची, नाही तो बोलला स्कूटीवरच घेऊन येणार होता तो. चला जाऊया, कुठे जायचं बघू. सो आम्ही आलो इथं ही रेती घ्यायसाठी. हे बघा, राजस्थानी रेती आहे ही, गुजराती रेती. हे आपल्या इथे शिलभाट्यात दुकान आहे हो. सो बघूया आता किती गोणी पाहिजेत आपल्याला. बघा आपली बसंती, हे आपली बसंती बघा. हा पेट्रोल पंप नवीन झाले इथं, पण अजून चालूच नाही झाला. ते पेट्रोल पंपवाल्याचा ओ टी पी वाटतं आला ना अजूनपर्यंत, म्हणून तो चालूच नाही केला. आज जवळजवळ रेडी होऊन डिसेंबरला झालाय दोन हजार तेवीसच्या, पण अजून तो चालूच नाही झाला पेट्रोल पंप. आपल्या इथंच आहे शिलफाटा दिवा रोडला, भोईर कंपाऊंडवर. इकडे बघा, आज रिक्षाला टेम्पो म्हणून ठेवलं मी. टेम्पो, रिक्षाला टेम्पो बनवले गोणीवर. आधी गाडीने लोड करायचा सामान आम्ही. कसा त्याचा आता बेडरूमचा काम करायचा ना थोडासा घरचा, त्याच्यामुळं त्याला हे सामान पाहिजे.
तो सो मेस्त्री वाटतं घरी आले वाटतं. या दोन सिमेंटच्या गोणी आणि चार रेतीच्या गोणी. सिमेंटचे पैसे तिथे द्यायचे, सिमेंटचे दिला. ठीक आहे चल. हे बा आता या रेतीच्या आता या रेतीच्या गोणी टाकायला घेतल्या. असते आहिस्ता डाल बाय, आहिस्ता डाल, आहिस्ता डाल, आहिस्ता डाल. गाय मत कर. आज फुल टेम्पो बनवून दिला रिक्षाला आपले. फुल गाडी दाबली आहे का आज, टपाटप. चला बघा त्यांचं काम चालू आहे इथं. बेडरूमचा सगळा तोडफोड चालू आहे. प्लास्टर फुटायचं ना याचा. सो आपण आता त्याला घेऊन जाऊन आलो. त्याला रेतीच्या दोन गो चार गोणी रेतीच्या आणि दोन गोणी सिमेंटच्या. मेस्त्री दादा बघितलं तुम्ही आले ते त्याच्या बेडरूममध्ये ना तो प्लास्टर तो फुटायचा ना, तो खाली पडायचा कधी कधी, मग असाच एकदम नरम होऊन. सो त्याच्यासाठी त्यांनी त्याला काम करायला सांगितलंय का आता पंधरा तारखेला सोळा तारखेला त्याचं लग्न आहे. सो घरी येण्या अगोदर त्याची बायको ते काम करून घेतलं त्याने आता. आणि याच्या अगोदर पण ते काम बाकीच होतं, असं बी करायचं. चला भेटू आपण नंतर. इकडे बघा या आत्ताच उठले रिद्धी, गाडी नेले लगेच. आणि माई तर सकाळीच उठले, बघली तुम्ही. चल माऊ ये भाऊ, तू पाकिट घे आपल्या, मी तिला घेतो. ये चले उतर, चल ये. काम करायले अक्षयने बेडरूममध्ये काम करायला असं सगळा प्लास्टर फुटला होता ना तो सगळा. मग आता रेतीचे चार गोणी आणून दिले आणि दोन सिमेंटच्या गोणी. त्याची गाडी होतो बोलतो गाडी चालू ना होली माझी, बोलतो तर गाडीच आणणार होतो मी दोन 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 करून. बरं ठीक आहे जे. तर मग आम्ही काय घेतलं बघा आता आत्याजवळच्या
हे कसे आहेत?
कसे या गावठी तीस तीस रुपये पाव कसले बघ
हे हे कसे?
तुझं देश लवकर आहे सगळा गावठी भेटेल तुम्हाला या आईजवळ.
तीस रुपये.
ही भाजी बघा कानाची आहे का ही घेवडा बघा, गावठी घेवडा आहे पण.
घेवडा.
गावठी
हा या वालाच्या शेंगा पण गावठी, मला लय आवडतं नाही वालाच्या शेंगा. आंबा बी आणला बघा त्यांनी.
तिला वाटत होतो
आता यायला शिवाय कशी येऊ?
नसला तरी नाही तर मी ते ना आमच्या भाताचं घ्या.
तो देव दे नाक्यावर बघताव ना.
इथेच बसले आम्ही.
पैसे कसं ते मावशी?
तीस रुपये पावे.
तीस रुपये पाव.
पण तिथून वालाच्या शेंगा घेतल्या, सविताने त्या काय घेवडा घेतला आणि माहीने काय बिस्किटचा पुडा घेतला. आणि आपण आता आलो घरी. सो या इकडे, इकडे बघा पाणी पियाचा दिला. इकडे बघा पाणी पियाला कुठं बघितला. ऐ आता घेवड्याची भाजी बनवेल तिला ना शेंगा.
ना, माझा उपवास आहे संध्याकाळचा.
अरे हा संध्याकाळची बनवेल ना, आज उपास आहे ना इथं. मग आता काय करशील आपल्याला बघ शेंगा टाकते.
शेंगा उखडते आता त्या.
हा आता उपासाला हे खावा खायचं आहे ना, उपासाला खाता माहिती आहे मला.
नाही नाही, मी नाही खात पण त्या.
का खा खा ठीक आहे चला भेटूया आपण.
नाही. आता तुम्ही डोसे खाणार ना परत?
आता मी दुपारी जेवणाला पण वापस डोसेच खाणार, चटणी आणि डोसे. चटणी जरा मीठ टाका का?
हो, टाकलेला आहे.
माझं पॅकेट इथून उचललं ना बघ, हे बघ इथं ठेवलं होतं पायरीवर. माव का गेला? हे कोणी घेतलं बिस्किट? बिस्किट कोणी घेतला? कोणी घेतला बिस्किट? दाखव म्हणा, कुठचा तो दाखव, कुठला आहे दाखव म्हणा. अच्छा बॉर्बन आहे. अरे वा वा, माझा फेवरेट आहे बॉर्बन. अरे वा, बॉर्बन बिस्किट घेतले बॉर्बन. खा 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 तू. आलो मी, आपण टी व्ही लावतो, आलो थांब. कुठला फॉर्म भरायचा चाललाय ते दाखवच मला. मी चाललोय shirdi चा फॉर्म आहेत आपले, तर shirdi चे फॉर्म भरायला चाललोय मी. त्या दादाची इथं चालल्या, पळवाकर दादाची इथं. त्याला काल फोन केला त्याच्या पोराला आणि का फॉर्म आलेत का, तर तो बोलला का दादा आले आणि फॉर्म ना, तर आपण चालू आता आणि तो shirdi चा फॉर्म भरून घेऊ, म्हणजे आपल्याला काय टेन्शन नको काय नंतर. असं नंतर भरला असं चाललं असता, टाईम होता अजून, पण विचार केला नको चला भरून घेऊ बोलला फॉर्म. बघतो जाऊन पहिला आहे का तो, नाही तर तो नसेल तर मग न उद्या उद्या जायला लागेल.
मी पण तेच तर करता.
कोण कोणी भरले? दोनच.
दोन
हे बघा दोन भरले आणि दादानी भरले आणि एक हा आकाश मिटपले यांनी एक भरला आहे. सो आता तिसरा आपला नंबर लागला आहे, आपण पण भरून घेऊ आपला फॉर्म नवीन.
कोणाला यायचं?
जर कोणाला यायचा असेल, इच्छुक असेल यायसाठी shirdi ला पदयात्रेत, तर त्यांनी यावे इथे
शिरगाव हनुमान मंदिर, हनुमान मंदिराजवळ.
शिलगावात आपल्या हनुमान मंदिराजवळ अनिल सालवीकडे या.
आणि माझं नाव सांगा अनिल सालवी. कोणी तुम्हाला,
कोणाही पण नाव सांगायचं का अनिल सालवीकडे जायचं म्हणून फॉर्म भरायचा आहे, तर ते तुम्हाला
मी तुम्हाला नक्की फॉर्म भरून देईल.
हां ते तुम्हाला सहकार्य करतील फॉर्म भरण्यासाठी. त्याचे जे काय असेल फी वगैरे ते तुम ते तुम्हाला सांगतील तिथे आल्यानंतर. येताना दोन फोटो घेऊन या.
सोबत एक पासपोर्ट कॉपी लागेल आणि एक फॉर्मला लागेल,
एक फॉर्म साठी लागेल आणि एक I D साठी
एक आय डीसाठी लागेल. असं करून दोन फोटो लागतात. फोटो नाही आणले,
मग तू भारी आहे.
वापस जायला लागलं मला. चला आपण येऊया वापस जाऊन, तवर तो भरून ठेवी लावला. इकडे बघा, ही बघा रिद्धी माई, ती बघ माझा दोघी मी फोटो घेतला. दाखव ना फोटो, दाखव पप्पाचा फोटो दाखव. इकडे बघा माझा फोटो घेतले. माई तू दाखव फोटो. तो तिने चुरला बी. बघा आपण फोटो विसरलो होतो. सो आपला फोटो आपण घेऊन चाललोय आता तिथं त्याच्याकडे. त्याने आपला फॉर्म भरून ठेवला हल्ली. आपण येऊ लगेच दोन मिनिटात रिटर्न तिथे. सो आपल्यासोबत असेच राहा. सो बघा आपला फॉर्म भरून झाला आहे. अनिलने आपली हेल्प केली फॉर्म भरायला. So thank you. आपण गेलो फोटो आणायला, फोटो लावला आहे. हे बघा आता मला फक्त साईन करायची राहिली. बघा आपला फॉर्म. आपण आता यंदा पण जाणार आहे. यंदाचा वर्ष माझा आहे पंधरावा. सो दोन हजार आठपासून मी जातो आहे. आठच ना? हां, दोन हजार आठपासून मी जातो आहे चालत shirdi ला.
हम्म.
सो काही एक दोन वर्ष थोडी मागे झाली होती, म्हणजे नाही गेलो होतो ते कारणास्तव काही. बाकी आपण जसा गेल्या वर्षी पण मी भले पालखी गेली आमची, पालखी गेली पहिली दिवशी नाही मी गेलो ना अर्ध्यांशा, कारण ताईचं लग्न होतं ना बावीसला, तेवीसला लग्न होतं, बावीसला पालखी निघली आमची, बावीसला पालखी निघाली आणि तेवीसला आपल्या घरी ताईचं लग्न होतं.
पहिल्या दिवशी आणि लास्ट. हा हा. तेच रिटर्न.
सो मला काय त्याच्यामुळं पहिल्या दिवशी जायलाच नाही भेटलं, का तर लग्नाची गडबड, आपल्या घरी लग्न होतं एक दिवसाचं, तरीसुद्धा मला काय जमलंच नाही गडबडीमुळं. त्याच्यामुळं मी लगेच चोवीस तारखेची तयारी केली आणि पालखी पोचली होती चोवीस तारखेला आपली नाही इगतपुरीला, इगतपुरीला पोचली होती.
शहापूर, इगतपुरीला.
सो इगतपुरीपासून मी मग इकडनं मामाच्या मुलांनी गाडी केली होती, त्याचं काहीतरी सामान घ्यायचं होतं, तिकडं घेऊन जाणार होता तो. तर तो बोलला का बाई तू बोलतो का खारेगावला ये, खारेगाववरनं गाडी आहे, तू गाडीत बसून बोलतो आपल्या हॉल्टवर ये डायरेक्ट तिथे. तर मी सो तिथून तिथपर्यंत तसा गेलो. पण गेल्या वर्षी पण मी पालखी माझी पदयात्रा सोडली नाही. मी भले काय नाही दोन दिवस लेट गेलो पण मी गेलो. जर नाहीच तो गेलो तर ते पालखीमध्ये असं होतं का वर्षभर म्हणजे नाही गेलो ना तर असं म्हणजे असं सतत तोच मनाला घोर राहून जातो का मी का नाही गेलो, मी का नाही गेलो. पण तो गेल्यानंतर ना तो आनंद वेगळाच असतो तिथला. सो तुम्हाला तो आनंद बघायचे क्षण मी तुम्हाला दाखविणार आता या वेळेस आपल्या ब्लॉगमध्ये. चला, ओम साईराम. सो आपला काम झालेला आता अनिलनी, तर आपण पण आता निघू आता घरी. आता वाजल्यात बारा. सो रिद्धीला पण स्कूलला सोडायची आपल्याला.
तर मग तिचं जेवण झालं असेल तर मग आपण तिला स्कूलला सोडायला जाऊ. चला, आपली फॉर्मची तारीख तर आपली आलेली आहे, आपली याची पालखी जायची नऊ एप्रिल, गुढीपाडव्याच्या दिवशी आपली पालखी निघते. सो तुम्हाला पण सर्वांना त्या पालखीचा आनंद मी देईनच. तो बघा माऊली, तो बघा माऊली आहे बघा वरती. नाही मी चाललो बाबू, रिद्धीला स्कूलला घेऊन जायचं ना आता. तो स्कूल नाही आज, स्कूल नाही का आज? साडेबाराला आहे ना? हा मग मी आता रिद्धी जेवते तवर बसतो, मग येतो. त्याने आवाज दिला, नाना ये वरती बोलतो माऊली. त्याला सांगलं बरं नको बरं, रिद्धीला स्कूलला घेऊन जायचं ना, मग बरं नंतर येतो बरं मी. सो आपण आता आलो आहे गेटात. मग तुम्हाला ते पालखीचे क्षण वगैरे सर्व मी तुम्हाला दाखवेनच. चला बाय. मावशी काय करते बघा आमची, आमची मावशीने घेतल्या आणि खारवल्या घराला. हे बघा, आणि ही बाय ते पीठ मलतं youtube वर टाकायला. स्वतः आपण बघा त्यांची तिथे कुत्रे आहेत बघा आतमध्ये जा पिंजऱ्यात चार चार आहेत. चला या आपण बघूया आता. रिद्धी रेडी असेलच, म्हणजे रिद्धीला स्कूलला न्यायची आहे ना, तो आवाज येतो तिथे, बघूया चला. ते बघा आवाज येतो रिद्धीचा. चला आपला कालचा ब्लॉग आपला टी व्हीवर अपलोड झाला आज. हे बघा आपली गाडी, माई आमची बघा अशी बसली आहे, काय चप्पल घातली ताईची, काय काय. चला रिद्धीचा टाइम झाला स्कूलला न्यायचा, चला जाऊया आपण स्कूलमध्ये तिला सोडायला. सो आपण आज खाणार होतो डोसे, पण ते आता ठेवले संध्याकाळला. आता आपण खातोय भगर आणि चटणी आणि चिप्स. सो हिचा उपवास आहे तर ती तर जेवत नाही, तर मग तिने पण आपल्याला हेच दिलं, खाणार का, तर आपण बोललो खाणार म्हणून. भगर आवडते आपल्याला. चला या खायला तुम्ही पण. हिचा तर उपवास आहे बाबा. खुश बघा किती आली आहे, लग्न आल्या ना जवळ म्हणून खुश. <laughs> सगळी तयारी करा बघा कशी तयारी केल्यावर दिसते ही तयारी लय भारी करते ही. दाखवीनच आता तुम्हाला वेअरिंग कशी असेल तिची. सो आपला जेवण तर झालं आता मस्तपैकी, भगर आणि चटणी आणि चिप्स. सो चला आता वरती माई पण झोपली असेल आता, तिला कधीपासून झोप आलेली. तर आपण आता यांनी लावलं आता पिक्चर, हे बघा यांनी पिक्चर लावलाय. ताईचा फोन वाजतोय, गीता मडवी.
हे बघा माऊ कशी झोपली बघा ना,
हॅलो, हा बोला.
बाटली तोंड बाटली घेऊन तोंडात. चला भेटू आपण आता नंतर. आता वाजले पावणे एक. सो नमस्कार, आत्ताच आलोय, वाजल्यात आता अकरा. आणि मगाशी घरून निघतो निघलो तेव्हा मग काय मला भेटलाच नाही शूट करायला. सो आता भेटलाय तर मला गुड नाईट बोलून टाकूया. सो आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंट करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्याला लाईक करायला विसरू नका आपल्या व्हिडिओला. So good night.